नमस्कार, मी निलेश, Lokmat Filmyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण गिरगावात आहोत आणि माझ्यासोबत अभिनेता umesh kamat आहे. खरं तर आम्ही मायलेक चित्रपटाच्या निमित्ताने भेटलेलो आहोत, पण उमेशचे चाहते त्याला सगळे हात करतायत, त्याला भेटण्यासाठी सगळे आतुर आहेत आणि अशा या सगळ्या मराठमोळ्या वातावरणातनं उमेशने अगदी वेळात वेळ काढून उमेश आपल्याकडे आलेला आहे. उमेश, तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं.
पण आज तू शोभायात्रेत आलेला आहे, गिरगावात आलेला आहे, मराठी काय म्हणतात, मराठी मातीतल्या या गिरगावात आलेला आहे, कसं वाटतंय?
माझा पहिलाच अनुभव आहे. इतकी वर्ष मला येता आलेलं नाही. खूप इच्छा होती माझी खरं तर यायची, पण आज या मायलेकच्या फिल्मच्या प्रमोशनच्या निमित्ताने मला येता आलं, त्याचा खूप आनंद आहे. आणि ही जी काही ऊर्जा आहे आपल्या आजूबाजूला, मला खूप कौतुक वाटतं. सगळेजण आलेले आहेत नटून सजून, इतके ढोल ताशांचे आवाज आहे, वेगवेगळे रथ आहेत. सो मला वाटतंय की अजून काय पाहिजे आपल्याला, ह्यापेक्षा उत्तम सुरुवात नवीन वर्षाची होऊच शकत नाही.
अगदी. पण तुझ्या घरातला गुढीपाडवा कसा होता लहानपणी
लहानपणी ठरल्याप्रमाणेच आपण घरी गुढी उभारायचो आणि गोडधोड केलं जायचं. सगळेजण एकत्र सकाळी देवळात जाऊन यायचो आणि नंतर एकत्र सगळे मिळून छान ताव मारायचो जेवणावर.
आणि आजचा गुढीपाडवा कसा होता प्रियासोबतचा?
आजचा प्रियासोबतचा वेगळाच, कारण प्रिया करते शूटिंग भोरला, त्यामुळे ती ती शूटिंग करते आणि मी सकाळपासनं मायलेकच्या प्रमोशनसाठी बाहेर पडलेलो आहे. सो हा गुढीपाडवा माझ्यासाठी स्पेशल असणार आहे, वेगळा आहे. असा गुढीपाडवा मी कधीच सेलिब्रेट केलेला नाही आहे. सो मला असं वाटतं या निमित्ताने या वर्षीचा माझा वेगळा गुढीपाडवा असेल.
अगदी. पण मायलेक चित्रपटात एक तुझी महत्त्वाची भूमिका आहे आणि तुझं आणि तुझ्या आईचं नातंही खूप वेगळं आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आईच्या हातचा कुठला पदार्थ आहे ज्याची चव जिभेवरती सतत रेंगाळत असते?
माझी आई खूप उत्तम सुगरण होती. सो एखादी गोष्ट सांगणं खरंच कठीण आहे. पण मला असं वाटतंय माझ्या वाढदिवसाचे ठरलेले मेन्यू असायचे, ते आईच्या हातचे मला आवडायचे. दुधी हलवा असेल किंवा अंगूर रबडी असेल किंवा ती उंधियो खूप छान करायची. ती सगळेच प्रकार छान करायची. वरण भात तिच्या हातचा तो मी अजून दुसरीकडे कुठेच खाऊ शकलेलो नाहीये. बटाट्याची भाजी, वरण भात हा जो एक सणाचा पण आपला मेन्यू असतो, तो सगळंच ती उत्तम करायची.
अगदी. तू दादरसारख्या मराठमोळ्या शहरात वावरला आहेस, तू मुंबईत वावरलेला आहेस आणि आज आपला मराठी सण आहे, तर आजच्या घडीला मराठी अस्मिता टिकवणं किती गरजेचं आहे आणि मराठी सण आपण नेटाने साजरी करणं किती गरजेचं आहे तुला वाटतं?
मला खूप मनापासून वाटतं की मला असं वाटतं आपणच जर उत्साहाने आणि त्या ऊर्जेने तो सण साजरा नाही केला तर इतरांना त्याचं महत्त्व कळणार कसं? आणि मला असं वाटतंय आनंद साजरा करायचा आहे, त्यामुळे आपण स्वतःहून उतरायचं असतं त्याच्यात. आणि मला वाटतं आज इथे आल्यानंतर मला त्याची कमी वाटत नाहीये. ज्या उत्साहाने जी काही गर्दी आहे आणि जे काही फ्लोट्स होत आहे, म्हणजे आम्हाला इतकी मोठी लाईन लागली, आजूबाजूला इतकी गर्दी आहे आणि ह्या उन्हात सुद्धा सगळे नटून सजून नथ बीत घालून सगळे आलेले आहेत. मला वाटतं हीच उत्तम काय म्हणतात, उत्तम प्रकारे ह्यापेक्षा अजून मला वाटत नाही कुठला सण साजरा होऊ शकतो.
अगदी अगदी. तुला आणि तुझ्या टीमला, पूर्ण मायलेक या चित्रपटाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.